केलं मग फाटे फोडायचे नाही. नाही तर युवक आघाडी तयार केलेली आहे. यावेळी आरपारची लढाई आहे. पुढच्या 8 दिवसानंतर ठोकाठोकीचा कार्यक्रम सुरू करायला सांगितलेला आहे.
बहुत बढ़िया.
काढण्याच्या विरोधात बोलतात, त्याचा काही लोकांचा नंबर लावणार आहोत आणि तेलाऱ्या चौकात मारलं जाईल.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
विरोध असेल, राजकीय विरोधाचं बोला, पण आंबेडकर कुटुंबाच्या विरोधात, चळवळीच्या विरोधात, पक्षाच्या विरोधात बोलाल तर त्याचं उत्तर चौकात ठोकून दिलं जाईल.
बहुत बढ़िया.
आम्हाला कोणताही पोलीसवाला सांगू शकत नाही. आमचा रेकॉर्ड आहे. मीडियानं सांगितलं की पोलिसासमोर ते अमित शहाचे पुतळे जाळतात, बाकीचे तर मग मोजणीतच नाही. त्यामुळे पुढच्या काळात चळवळीचं हे बदललेलं रूप असेल. महिला आघाडी सक्षमपणे उभी झालेली आहे. सम्यक विद्यार्थी.